मिरजेत निखिल कलगुडगी खुनाच्या गुन्ह्यातील मुख्य सूत्रधारासह एकूण 13 आरोपींना अटक. मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या पथकाची कारवाई. दिनांक 27/11/2025 रोजी गणेश तलाव येथे निखिल कलगुटगी याचा जुन्या वादातून निर्घृण खून झाला होता. मिरज शहर पोलीस ठाणे येथे खुनाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर या गुन्ह्याचा तपास मिरज पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या पथकाने आरोपींचा कसोशीने शोध सुरू केला होता. एकूण 7 आरोपी आणि 2 विधी संघर्षित बालक यांना तात्काळ जेरबंद करण्यात पोलिसांना यश आलं होतं. गुन्ह्यातील मुख्य सूत्रधार सलीम पठाण, चेतन सुरेश कलगुटकी, विशाल बाजीराव शिरोळे, सुहेल जमीर लांचोळी हे परागंदा होते. तपासी अधिकारी उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा आणि पोलीस निरीक्षक किरण चौगले यांनी मुख्य सूत्रधार आरोपी यांना पकडण्यासाठी गुन्हे प्रकटीकरण अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर आणि पथकास योग्य सूचना देऊन तपासास गती दिली. त्याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक गादेकर आणि पथक हे विविध जिल्ह्यांमध्ये आरोपीचा शोध घेत असताना आरोपी हे लोणावळा, जिल्हा पुणे येथे असल्याची गोपनीय माहिती मिळताच चौघाही आरोपींना जेरबंद करण्यात पथकाला यश आले आणि याबाबत अधिक माहिती मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी दिली आहे.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. आमच्याकडे मिरज शहर पोलीस स्टेशन येथे दाखल गुन्हा रजिस्टर क्रमांक 387/2025, ज्यामध्ये भारतीय न्यायसंहिता कलम 103(1), 189, 190 3(5), त्यासोबतच संघटित गुन्हेगारीशी निगडीत असलेले कलम 111, महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 37(1)(3), 135 अन्वये दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास सुरू आहे. तपास सुरू असताना आत्तापर्यंत सदर गुन्ह्यामध्ये यापूर्वी 7 मेजर अक्युज्ड आणि 2 बाल अपचारी हे ताब्यात तत्काळ घेण्यात आले होते. यानंतर माननीय रेंज IG Sunil Phulari sir, तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, त्यासोबत अपर पोलीस अधीक्षिका कल्पना बारावकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज शहर पोलीस स्टेशन टीम तसेच मिरज उपविभागातील अधिकारी अंमलदार यांची वेगवेगळी पथके करून यातील पुढील आरोपींचा, परागंदा आरोपींचा आम्ही शोध घेत होतो. सदर शोध घेत असताना आज आम्ही पुढील 4 आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. त्यामध्ये आरोपींची नावे पुढीलप्रमाणे: सलीम गौस पठाण, चेतन सुरेश कलगुटगी, विशाल बाजीराव शिरोळे आणि सोहेल जमीर तांबोळी यांना आम्ही आज अटक केलेली आहे. यातील पुढील आरोपी तसेच इतर अजून कोणी साथीदार असतील तर त्यांचा शोध घेण्याचे काम सुरू आहे. त्यासोबतच माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार यामध्ये योग्य तो तपास करून योग्य कलमान्वये याचे चार्जशीट केलं जाईल.
Bureau report, SBN Marathi, Miraj.